सावित्रीबाई फुले दहा ओळी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्यानिमित्त आपण येथे जमलो आहोत. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. लहान वयातच त्यांचा ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांचे निधन झाले. मुलींसाठी देवता ठरलेल्या अशा या महान व्यक्तीस कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.